ज्येष्ठ लाडक्या भावांचे आभार मानण्यासाठी आणि त्यांच्या समोर आपला आनंद व्यक्त करण्यासाठी जमलेल्या माझ्या सर्वच माता भगिनींनो, मी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आपल्या सगळ्या जणींच्या वतीने मनापासूनचे ऋण व्यक्त करते की खऱ्या अर्थानं आपल्याला सक्षम करणारी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तीन भावांनी आपल्यासाठी आणली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सख्या भावाच्या तोडीने जर आपला कोणी विचार केला असेल तर या आपल्या तीन लाडक्या भावांनी केला. म्हणून मी आपल्या सगळ्या जणींच्या वतीने आज त्यांचे मनापासूनचे ऋण व्यक्त करते. आजचा हा दिवस आमच्या सगळ्यांसाठीच अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण सतरा ऑगस्टला राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय वितरणाचा पहिला वचनपूर्ती सोहळा आपण आयोजित केला आणि त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये एक कोटी सात लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण तीन हजार इतका जो लाभ आहे तो जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्यात आला. आणि आज एकतीस ऑगस्ट रोजी एक ऑगस्ट पासून चोवीस ऑगस्ट पर्यंत ज्या माझ्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत अर्ज केले त्या पात्र अर्जांचे जवळपास बावन्न लाख भगिनींना आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण तीन हजार इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं एक कोटी सात लक्ष साठ लक्षपेक्षा अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशातली ठरलेली आहे, याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे. आज मोठ्या संख्येने इथं माझ्या माता भगिनी उपस्थित राहिल्या. खरं तर आम्ही नियोजन करत असताना साधारणपणे चाळीस हजार इतक्या माता भगिनी उपस्थित राहतील असा आमचा आणि स्थानिक प्रशासनाचा अंदाज होता, पण जी योजना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्यासाठी आणलेली आहे त्याचा आनंद आणि उत्साह इतका आहे की आज या पटांगणासहित आणखीन तीन सभागृह आम्हाला ऐन वेळेला त्या ठिकाणी घ्यावे लागले आणि तिथं सुद्धा माता भगिनी आज उपस्थित राहिलेल्या आहेत. साधारणपणे साठ हजार पेक्षा अधिक माझ्या माता भगिनी आज या तीन लाडक्या भावांचे आभार आणि त्यांच्या समोर आनंद व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आणखीन एक कोटीचं उद्दिष्ट हे आपण त्या निमित्ताने ठेवलेलं आहे आणि सप्टेंबर महिन्यातले अर्ज सुद्धा आम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जे उद्दिष्ट आपण महायुतीच्या सरकारने ठेवलेलं आहे की आपल्याला अडीच कोटी महिलांना सक्षम करायचंय, तो अडीच कोटीचा टप्पा हा लवकरात लवकरच आपल्या मार्फत त्या ठिकाणी पार केला जाणार आहे, याचा एक विशेष आनंद त्या निमित्ताने आहे. अनेकींचे आम्ही मतं जाणून घेतली, बऱ्याच जणींनी आमच्याकडे आनंद व्यक्त केला. आज सकाळी साहेब नागपूर विभागातील आपण पावणे सहा लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला आणि त्यांच्या सगळ्याच जणींकडून आपल्या सगळ्यांचे, आपल्या तिघांचे प्रामुख्याने आभार मानले जात आहेत. आणि खऱ्या अर्थानं विभाग म्हणून ही महत्त्वाकांक्षी योजना आम्हाला आज राबवायला मिळाली याचा निश्चितच आम्हाला आनंद आणि अभिमान आहे. पुढच्या कालावधीमध्ये अधिक चांगल्यारीत्या ही योजना आणखीन लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे विभागामार्फत करण्यात येईल. आज महिला व बाल विकास विभागाअंतर्गत या व्यतिरिक्त पिंक रिक्षाची योजना साहेब आपण घोषित केलेली आहे आणि राज्यातील सतरा महानगरपालिकांमध्ये दहा हजार पिंक रिक्षा या आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून दहा हजार महिलांना रोजगारी मिळणार आहे आणि त्या रिक्षांमधून प्रवास करत असणाऱ्या माझ्या माता भगिनींना सुद्धा सुरक्षित वाटणार आहे. नागपूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये चौदाशे पिंक रिक्षा या आपण उपलब्ध करून देणार आहोत, त्याच्यातून माझ्या माता भगिनींना रोजगारी मिळेल आणि त्या पिंक रिक्षामधून प्रवास करणाऱ्या माता भगिनींना सुरक्षिततेचं वातावरण निश्चितपणाने अधिकरित्या जाणवणार आहे. त्यामुळे या सर्व योजना करत असताना लेक लाडकी योजना असेल, ladki bahin yojana असेल, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याचा आपल्या आपला अभियान असेल, हे सगळे अभियान मुख्यमंत्र्यांच्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व बाल विकास विभाग अधिक काटेकोरपणाने त्याचं पालन करेल. अनेक जण यावर टीका करत आहेत, पण जे टीका करणारे आहेत ते सुद्धा आपल्या नावाने नाही तर स्वतःच्या नावाने बॅनर लावून तिथं फॉर्म भरतायत. काहींनी साहेब हाही प्रयत्न केला की चुकीचे अर्ज भरून कसा या माता भगिनींचा लाभ अडवता येईल, हा सुद्धा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पण आम्ही विभाग म्हणून हा निर्णय घेतलेला आहे की जे काही पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत यांना सुद्धा पुन्हा फॉर्म भरण्याची संधी ही आपण सप्टेंबर महिन्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे कोणीही या योजनेअंतर्गत लाभापासून वंचित राहणार नाही हा प्रयत्न विभाग म्हणून करत आहोत. त्याचबरोबर माझ्या अंगणवाडी सेविका, माझ्या मदतनीस यांनी जी मेहनत या योजनेमध्ये घेतलेली आहे ती उल्लेखनीय आहे आणि म्हणूनच नवरात्राच्या पार्श्वभूमीवर जे इन्सेंटिव्ह आपण या योजनेअंतर्गत देत आहोत ते सुद्धा देण्याचं प्रयोजन हे आम्ही नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर करत आहोत. त्यामुळे खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचं काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि माझी तुम्हा सगळ्याच जणींना विनंती आहे की या योजनेचा लाभ आपण जसा जुलै महिन्यापासून घेत आहात तसंच हा जो सन्मान निधी दिला जात आहे या निधीमार्फत आपल्याला अधिकाधिक स्वतःला सक्षम करून घ्यायचंय आणि म्हणूनच या योजनेअंतर्गत आम्ही जॉईंट अकाउंटचा नियम न ठेवता तुमचं स्वतंत्र खातं असावं हा नियम ठेवला. कारण ज्या वेळेला तुमच्या स्वतंत्र खात्यावर डीबीटी येतो येतो आणि त्याचा मेसेज ज्या वेळेला तुमच्या मोबाईलवर त्या ठिकाणी पाहायला मिळतो त्यावेळेला तो आनंद हा आपण कुठल्याही दुसऱ्या आनंदासोबत याची तुलना करू शकत नसतो. म्हणूनच हा आनंद देणाऱ्या आपल्या तिन्ही लाडक्या भावांना आपल्या सर्वांच्याच वतीने आपण पुन्हा एकदा शुभेच्छा त्यानिमित्ताने देऊया. त्यामुळे माझी सर्व माता भगिनींना विनंती राहील की राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तीन आपल्या ज्येष्ठ लाडक्या भावांसाठी एकदा जोरात आपण टाळ्या वाजवून त्यांचे मन
की जय भवानी. संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज मी येताना पाहिलं की गाड्यांच्या एवढ्या रांगा होत्या, माझ्या बहिणींच्या एवढ्या रांगा होत्या की तिथे यायला मला त्यांच्यामुळेच उशीर झाला की एवढं ट्रॅफिक होतं आज. आणि या माझ्या बहिणींनी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित दाखवली आहे. आपल्या या महासागराला मी वंदन करतो, माझ्या भगिनींच्या समोर मी नतमस्तक होतो. खरं म्हणजे फक्त माझ्या बहिणी नाही तर एक विराट स्त्री शक्तीचे एक दर्शन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना झालेलं आहे. आणि हा अतिशय लोकप्रिय झालेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा उपक्रम आम्ही सतरा ऑगस्टला पुण्यामध्ये केला. सतरा ऑगस्टला पुण्यात सुरुवात केली आणि त्यानंतर आज अनेक जिल्ह्यामधून आज आपल्या उपराजधानी नागपूरमध्ये हा कार्यक्रम होतोय. मला आता आमच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या बहिणींनो एक कोटी सात लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आपण वर्ग केले. तीन हजार दोनशे पंचवीस कोटी रुपये पहिल्या टप्प्यात. दुसऱ्या टप्प्यात लाभार्थी बावन्न लाख लाभार्थी आणि एक हजार पाचशे बासष्ट कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत. मला वाटतं एक कोटी साठ लाखापर्यंत आपण पोहोचलोय. मला मगाशी आमची मंत छोटी बहीण मंत्री सांगत होती, हे अडीच कोटी पर्यंत या बहिणींच्या नोंदी जातील. मी माझ्या छोट्या बहिणीला आदितीला सांगितलं, तू काळजी करू नको, आम्ही तिघ भाऊ मजबूत आहोत, तीन कोटी पर्यंत गेलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने ही जी लाडकी बहीण योजना आज आपण या ठिकाणी दुसरा टप्पा केलाय, या कार्यक्रमाला आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब आहेत, आपले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, आमचे दुसरे अजित दादा आहेत आणि सगळे तिजोरी त्यांनाही सांगितलंय काळजी करू नका, तिजोरीमध्ये आपले जे पैसे आहेत हे पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत, माझ्या बहिणींचे आहेत, माझ्या भावांचे आहेत आणि हे आपण जेवढा वापर या आपल्या जनतेसाठी करू तेवढे आशीर्वाद जास्तीचे आपल्याला मिळतील. आणि म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी नावं घेऊन वेळ घेत नाही कारण वेळ बराच झालाय, उशीर झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करतो, परंतु राज्यातील माझ्या करोडो बहिणींच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो आनंद पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने सरकार म्हणून, शासन म्हणून एक समाधान मिळतं की आपण काहीतरी लोकांच्या कामी येणाऱ्या योजना करतोय. खरं म्हणजे आम्ही शब्द दिला होता, रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर या खात्यामध्ये पैसे आमच्या बहिणींचे जातील, पण मला आनंद आणि समाधान आहे की आमच्या महिला बाल कल्याण विभागाने मंत्री आदिती तटकरे असेल आणि आपला अनुप कुमार असेल, मी एका कार्यक्रमाला चौदा तारखेला गेलो तर चौदा तारखेपासून त्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले. महिला मोबाईल दाखवत होत्या, त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद होता की आपल्याला त्याचं समाधान ते पाहिल्यानंतर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो. मग अशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत, जे बोलतो ते करतो. आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज खरं म्हणजे या योजनेने आतापर्यंतच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत. तुम्हीच माझ्या बहिणींनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तोडले, तुम्हीच विक्रम मोडलेले आहेत. आणि मग अशी ही लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा दोन आपण पुढे जातोय, टप्पा तीन येईल. आणि हेही सांगतो की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही, नाही, नाही.
आणि म्हणून काय काय प्रयत्न करतात, म्हणाले ही योजना फसवी आहे, ही चुनावी जुमला आहे, हे फक्त घोषणा आहे, पैसे काय येणार नाहीत, वाट बघत बसा. पैसे जसे खात्यामध्ये यायला लागले तसे विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर पडले. बुरी नजर वाले तेरा मुंह काला, अशी परिस्थिती झाली माझ्या बहिणींनो. आणि मग म्हणाले काही लोक, लवकर पैसे काढून घ्या, लवकर पैसे काढून घ्या, नाहीतर सरकार पैसे काढून घेईल. हे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही. हे सर पूर्वीचं सरकार आपल्याला माहित आहे, हप्ते घेणार होतं, हे हप्ते भरणार सरकार आहे. माझ्या बहिणींच्या खात्यात दोन दोन हप्ते भरणार सरकार आहे. त्यामुळे ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही. आणि म्हणून माझ्या बहिणींना आपल्याला विश्वास देतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी योजना सुरू केलेली आहे, ही योजना मगाशी गडकरी साहेब म्हणाले की भाऊबीज आम्ही देणार, रक्षाबंधन दिलं, आता भाऊबीज आता येते आहे, या भाऊबीजीला पण या खात्यात पैसे जातील. पण फक्त एक भाऊबीज आणि रक्षाबंधन नाही, तर ही ओवाळणी ही आमच्या भावांची, तुमच्या बहिणींना ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे, ही माहेरचा आहेर आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, ही योजना बंद होणार नाही. आणि एवढंच सांगतो, तुम्ही जर सरकारची ताकद वाढवली, सरकारची ताकद वाढवली, सरकारची आर्थिक ताकद वाढली, आपण पाहतोय राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत, अनेक योजना सुरू आहेत, आणि माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही दीड हजार पर्यंत थांबणार नाही. तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल, दीड हजाराचे दोन हजार होतील, दोन हजाराचे अडीच हजार होतील, अडीच हजाराचे तीन हजार होतील, किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्ती देण्याची दानत आमची आहे. जेव्हा आमची ताकद वाढेल तेव्हा आम्ही तुम्हाला देताना हात आकडता घेणार नाही. हा शब्द आम्ही तुम्हाला द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून विरोधकांनी किती आकांड तांडव केलं, मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं की कोण, मगाशी आशिषनी एक कागद दाखवला मला कोर्टाचा, अनिल पलकड काय, अनिल वलपडी, वडपल्ली तो आडवात पडणार आहे, कारण तोही कोर्टात गेलाय का तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून.
यापूर्वी देखील काही लोक कोर्टात गेले, त्यांचा इतिहास तपासा, त्यांचा पार्श्वभूमी बघा, कुणाचे आहेत ते लोक. म्हणजे एकीकडे बदनाम करायचं आणि दुसरीकडे कोर्टामध्ये जायचं. मी त्याही वेळी म्हणालो होतो, उच्च न्यायालय माझ्या बहिणींवर अन्याय नाही करणार, माझ्या बहिणींना न्याय देणार. आणि मग मुंबई हायकोर्टाने त्याची याचिका फेटाळून टाकली आणि माझ्या बहिणींचा मार्ग मोकळा केला. आणि आता पुन्हा त्या ठिकाणी गेलेत. खरं म्हणजे मला सांगा, सर्वसामान्य बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपये गेले तर तुमच्या पोटात का दुखतं? पहिले म्हणायचे दीड हजार रुपयांनी काय होतंय? दीड हजार रुपयांनी तुम्ही काय बहिणींना विकत घेताय, महिलांना तुम्ही लाच देताय? मला सांगा, मगाशी दादा म्हणाले सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आणि पैशाच्या राशीमध्ये लोळण घेणाऱ्या लोकांना दीड हजाराची किंमत करणार नाही. माझ्या या ग्रामीण भागात, शहरी भागात सर्वसामान्य बहिणी ज्या प्रपंच चालवतात, कुटुंब चालवतात, त्यांना कसरत करावी लागते. मी गरिबी पाहिली आहे. आम्ही काय असा सोन्याचा चमचा घेऊन आलो नाही, आम्ही पण शेतकऱ्याच्या कुटुंबातून जन्माला आलोय, सर्वसामान्य कुटुंबातून जन्म घेतलाय. आमची आई कशी कसरत करायची घर चालवताना हे मी जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून याची धग काय, याची गरज काय, या माझ्या समोर बसलेल्या बहिणी ज्या आहेत त्यांच्यापेक्षा जास्ती कुणाला समजणार. आणि म्हणून मगाशी ती चित्रफीत पाहिली आपण, काय परिस्थिती आहे. दीड हजार रुपये आल्यानंतर घरातल्या माझ्या बहिणी मुलांना काहीतरी घेतील, नवऱ्याला काहीतरी घेतील, सासू सासऱ्याला काहीतरी घेतील आणि आपला प्रपंच पुढे नेतील. काही महिला त्यांनी छोटे मोठे उद्योग सुरू केले आहेत, त्याच्यामध्ये म्हणाले आम्ही पैसे जमा करून हे त्याच्यात टाकू, भांडवल वाढवू आणि आमचा व्यवसाय वाढवू. म्हणजे ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना आहे. खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्था वाढवणारी, चालवणारी माझ्या बहिणीपेक्षा दुसरा कोणीच मोठा असू शकत नाही. कारण त्यांना महिन्याचा जो काय खर्च आणि कुटुंब चालवताना जे काय कसरत करावी लागते त्या माझ्या बहिणींपेक्षा दुसऱ्या कुणालाही माहीत नाही. आणि म्हणून आम्ही ही योजना सुरू केली. या योजनेने सगळे रेकॉर्ड मगाशी म्हटल्याप्रमाणे तोडले आणि खऱ्या अर्थाने ही योजना एवढी लोकप्रिय झाली आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि मी म्हणून ही मगा जशी तुम्ही ताकद द्याल, ही ओवाळणीची रक्कम आम्ही भाऊ तुमची ओवाळणीची रक्कम वाढवत जाऊ. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पुढे बघा काय काय होत आहे ते. आणि आम्हाला तुम्हाला देताना काही हाताकरता घेणार नाही. आणि म्हणून आम्हाला एवढंच आहे की माझ्या या बहिणींना महाराष्ट्रातल्या आम्हाला लखपती झालेलं पाहायचं आहे आणि लखपती झालेलं पाहायचं आहे. आणि यामध्ये कालच या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील लखपती दीदी या ठिकाणी ही योजना सुरू केली. मला वाटतं लखपती दीदी मध्ये तीन कोटी मधले पन्नास लाखापेक्षा जास्त लाभार्थी या महाराष्ट्रातले झाल्याशिवाय राहणार नाही.